बघू चला आपली भाजीचा काय चाललाय. काय डांगराचा एक ताना दिसतोय. आई डेट आहेत आपलं, बघा ना डेट आहे. पाऊस असा जोरान होता. भाज्या लावतो इथं मी. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण चाललोय Paras Bagh. म्हणजे किती दिवस आपण Paras Bagh गेलोच नाही. चार दिवस पाऊस लगातार चालू आहे, भरपूर पाऊस पडलाय. तर आपल्याला जायचं आता भाजी बघायला. आपली भाजी लावली पण आपण काही गेलो नाही नंतर. आपली माणसं तशी आहेत लक्ष द्यायला. तर आताच फोन आलेला वहिनीचा. वहिनी बोलली की थोडासा भाजीचा नुकसान झालाय. तर आता नक्की काय नुकसान झालंय ना तो आपण तिकडं गेल्यावरच आपल्याला समजणार आहे. आणि आता पण थोडा पाऊस चालूच आहे, थोडा थोडा पाऊस पडतोय. तर आपण जाऊन बघूया आपल्या नक्की भाजीचा आपला किती नुकसान झालाय आणि भाजी आपली कशी आहे काय, अं, जरा व्यवस्थित आपली भाजी वगैरे बघून येऊ. गाईज आता आत जाऊ आपण, बघू चला आपली भाजीचा काय चाललाय, काय झालं काम. हे बघा गाईज, आपण हे बघा अशा भाज्या लावल्या. काही काही रोप आहेत पण अर्ध रोप आपलं म्हणजे पावसाच्या ह्याच्यानं झोडपलंय आणि खाली गेलंय. बघा इथं एक आहे, म्हणजे दोन तीन आता एक काट्या जेवढ्या होत्या ना तिथं प्रत्येक ठिकाणी आपण लावलेला. इथं एक आहे. हे डेटा आहेत बघा, डेटी डेटी. आज माझा मूडच नाही गाईज, खरं सांगतोय, आज अजिबात मूड नाही गाईज. बघा ना तुम्ही, डेटी आपल्या ज्या आहेत त्या झाल्या डेटी, पण आपल्याला जी भाजी मेन पाहिजे होती त्याच्यातली बरीच भाजी आपली गेली पावसाच्या ह्याच्या. दोन तीन दिवसाच्या पावसाने बघा ना कशी हालत केली, पूर्ण माती सरकली. आणि आहेत आपली अर्धी रोपं आहेत, पण अर्धी रोपं पूर्ण म्हणजे अशी एकदम झोडपलेली आहेत, तर ती पडल्या खाली. अजून डेट्या आहेत आणि आपलं भाजं आहेत तिकडं त्या साईडला, भाजं समजा आहेत एकदम बारीक बारीक, पण अजून पाऊस किती पडतं काय पडतं ते काय समजत नाही. गाईज बघा ना, इथं आपला जो आहे ना या डांगराचा एक ताना दिसतोय आणि दुधीचा ताना आहे, म्हणजे दोन दोन ताना आहेत. आपण जवळजवळ म्हणजे पाच सहा असं ताना लावलेलं, पण दोन दोनच फक्त इथे दिसतात बघा. हे पण हे पण असं खाली पडलेलं आहे. म्हणजे लावता वेळेस जेवढा आनंद होता ना तो आता म्हणजे बघता वेळेस एकदम म्हणजे खराब वाटतं. आणि पाऊस बघा आता परत पाऊस चालू झाला. आज तुम्हाला का दाखवलाय हो, कारण की तुम्ही आपण भाजी लावलेली आणि मग नंतर तुम्ही कमेंट करून विचारला असता की भाजी कुठे गेली. ते पावसामुळे बघा कसं झालंय. ती वरती त्या फांदीला आहे तो
मी करू का? मी करता.
नको ग करू.
काय म्हणतो मी तर?
कुठली साईडला करते
मी आता
घे चप्पल तरी काढायची ना आता.
गाईज आज पण पेरू काढलाय बघा, किती मोठा पेरू आहे. म्हणून मी काय इकडे येणारच नव्हतो, पण तुम्हाला दाखवासाठी आलो. आणि आपली बघा इथं ही बघा, ही सगळी बघा इथं मस्त मस्त अशी रोपा लावलेली बघा. खाली दाखव जरा, हे इथं हे बघ, ही बघा गाईज अशी पडल्यान रोपा, रोपा आहेत पण अशी पडल्यान, त्यांना आता मातीची थोडीशी अशी भर देऊ आपण. देखो आपली भाजी सगळी गेली, कसं वाटतं तुला?
गंदा.
गंदा वाटतं. गाईज हिनी पण भरपूर मेहनत केलेली भाजीसाठी. पण गाईज आता ना आम्ही बघू तरी दुसरी भाजी लावू आता इकडून. चल खाली बघ, खाली बघ, खाली बघ, चला बाहेर निघू गाईज, नंतर बघू आपण काय असेल ते. आयो गे,
परत मला पुरा
चल चल चल. पाऊस थांबलाय आणि सगळी आली. आता कामाला सुरुवात करू परत. म्हणजे पाऊस पडत होता म्हणून सगळे बाहेर गेले, आपणच आलेलो बघायला. आता इथं आपण मातीची भर देऊ. पाऊस थांबलाय म्हणून आली सगळी बघा.
आंबा बघ कसा आहे. आंबे झाडं झाली बघ.
ते काय मग त्यांना पटकन जीव पकडतं.
हो, झाडं आहेत.
आहेत झाडं आपली.
पावसान जोरातली ग बाई, पाऊसच कसं बघ.
हा मातीचं त्याला भर दिला ना तो होईल. बघू हे काय.
पाना उचला ना खाली पडली.
चला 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 पटापट पटापट काम करून घेऊया.
तो बरोबर दिसेल तुम्हाला.
आपलं ताणं सगळं आहेत बरोबर, फक्त खाली पडले त्यांना पंजान आता ओढू माती आणि सरळ करू.
पंजा ना दादा.
कर आता.
हे बघा आता परत आपण
काय करू?
मावशी आपल्याला घरी काय बोलली मम्मी?
सुरुवात केली. भाज्या लावतो इथं मी.
एक झाड आहे कसलं बरं.
हे आपण घरी
त्याच्यात टोमॅटो
लागल टेकू
लावलेलं भाजं ते मस्त मोठं झालं बघा.
टोमॅटो होता ना.
आणि ते लावू. आणि दुसरी भाजी जी आहे ना त्याला मातीचा जरासा या करू, म्हणजे ओढून घेऊ ती माती.
ना देवा असं वाटतं.
देऊ टोका.
मग
बघू अजून बरीच रोपं आहेत आपली घरी, ती परत आपण लावू.
थांब, पहिले लावून घे रोनक, पहिले लावून घे.
आता काय
बोल, तुम्ही देखील लावायला आले का काय?
मग काय
तर कुठं होती तुला?
माझं ते पण ना
कारलीचा ताना आहे ना तो? होय, यो कसला ताना आहे?
अरे मा अगं माझं आई का वरतुल्याचं वर असं बोकं कापून लावत असतात,
कारल्या
कारल्याचा ताना.
बाकी उकरायचे असतात.
अजून आहेत आपली झाडं आणल्या आणि ती लावायची आहेत आपल्याला.
लावा.
ए जरा आतमध्ये घे आता.
कुठे घेऊ?
नको घे ते.
इथं
हा
हा घे,
हिला बुरांची हो मजबूत घे.
हा तो बरोबर घेतो बघ.
जाऊ दे खाली जरासा. बरं हे भाज
हम्म
नको, मस्त लाल आहेत भाजी, होती राहते.
काटके नाही ते तिचं ग- या झालं झाड एक याच्यानंच करू ना.
नंतर दे त्यांना टेप
या काय ग यान बाई माझ्या कारला पण कारला असं मी हा पेरूची शाळेला चल बोलतो.
कारला. हा तिथं लावतो.
हा तिथं त्या साईडला ना पेरूच्या कडेला ठेवू आपण.
तर त्या पेरूच्या पुढे लाव.
इकडं
हा मग ते मस्त सरळ तो.
याला तर लागलच आहे ना, टेकू लागलच रोन.
मग काट्या घे ना त्या.
नाही पाऊस ना पडला ना दोन दिवस आता.
किती झालं? या दोन येन लावू ना.
ए याला टेकू द्यायलाच लागलो वेळ पडला.
देता देता.
उंच झाले ना ते म्हणून. इथे डेटे आहेत,
डेटी तर मस्तच निघल्या ना. डेटी सगळेकच कशा निघल्या?
बरोबर निघल्या त्यांना,
मध्ये रे ते बघ तिकडे, ते बघ तिकडे.
हो डेटी
कुठला आहे?
भरपूर झाल्या ना.
हिरे आहे.
आपल्या त्या मुलट्या बघ ना ताई जरा तिथं जाऊन.
इथे सगळा आंबा आहे, सगळा आंबा आहे. चपाती
आलूच्या आलूच्या ना, आलूच्याच मुलट्या लावलेल्या तिथं.
रोनक या आंब्याला आपणच कलम करू थांब थोडे दिवसात
त्या बघ,
त्याचं कलमच बनवू.
करा आंबा आला तर बरं.
येते
येणार नाही ते येडा.
काय नाही आंब्यावर आंबा यायला पाहिजे.
नाही त्याला
कसं आहे ते का कलमाचा आहे तो,
तीन वर्ष आलं त्या दाराला.
ए तो कलमाचा थोडी आहे तुम्हाला लगेच यायला.
मग लगेच येत ना ते.
आपण वारत पण नाही तो तो वारत पण नाही.
कलमाचा असताना ते दोन तीन वर्षांनी येताना असं नाही.
मग इथून आणला
बघ किती मोठा झालाय तो, अजून किती मोठा होईल बघा गाईज, किती मोठा आंबा झालाय तो.
तो हा
रोनक रोनक
त्याला लगेच थोडा ना आंबा येणार.
हा तोच तो आंबा आहे मग.
हे रोनक इथे घे, इथे इथे एक घे, घे तिथे.
मग फार्म आणला तो.
चाललं मला इथं गरम.
लांब घे जरा,
राहू दे कती लांब कती लांब बरोबर होत.
बघ ना किती तो.
खरं म्हणजे हे असं लावतच ना.
एवढूच आहे. दुसरा दे.
जाऊ दे आतमध्ये. मस्त झालं बघ. त्यातून अर्ध खोचलं ना तरी मग पाऊस जरी पडला ना तरी झोरपणार नाही मग.
बघते फावडा नाही करा,
पावड्यान सगळी माती सरकवून घेऊ आपण.
इथं या जान कोंबऱ्यांचे यान पावरा.
माती घेतली असते ना वरती.
मी टाकतो
मी ते आला
हमारे को काम
आज आज येणार होता तो.
रोनक
याला टाकू का?
मग इथे एक लाव ना, हे बघ. होय
याला टाकू का बोलतो ठेव ते जातील आठव.
हा त्याला टाकतो तो.
खूपच आलं का ते मजबूत.
बघ ना या साईडला एक या डेट आहेत.
रोनक इथं इथं घे, इथं घे. या काय यो काय आलं?
हम्म.
तो केलीचा झाड आहे तो.
नाही केलीचा नाही आहे.
छोटा लाव, छोटा लावू आपण, यो छोटा लावू,
मग कसला आहे?
हा केलीच आहे.
ए छोटा लावू.
केलीचाच आहे बघ.
काय करू मोरी तर केली.
हा काढ ते.
नको राहू दे ना,
मला मग मी पण उपडलेली
हम्म, नाही केली नाही. ठेव.
लाव त्याला आतमध्ये जरा घे अजून.
शंभर
मी बोललो नाही आणि उपटला.
अरे तू दे घे आता ते आपल्याला ओळखलाच नाही तर तो, आणि लावला कधी तो पण माहिती ना.
असू दे, पकडल परत. हम्म हो
कोण लावला तो?
रोनक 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 तेच पानावरती घे आणि
टाकलेला आहे वाटतं कोणतरी यार.
हा पाणी
हा माती टाक आतमध्ये,
अद्रक खाली टाक.
हा तू वरती घे.
येईल तो बरोबर.
असं
आतमध्ये राहत होतो तो, पण त्याला जागा
मच्छर आहे मच्छर,
मग
लागते तशी. चल
मच्छर जाम आहे हो.
लय डेंजर मच्छर आहे
चल
इथं घेऊ.
मामा आला.
तिथे.
हा घे घे.
अरे इथं घे, इथं इथं घे याच्यामध्ये.
घे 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 रोनक घे इथे घे.
ओके,
आणि इथं घेतलं तरी चालतील, आम्ही उभे आहेत बघ तिथं पण घे. यो घे. अं, कारला लावतो तिथं ना, पहिले येत लावतो.
मस्त लावला बघा याच्यात.
इथं
हा घे ते. कढीपत्ता का तू मग कमी पोकल जागा आहे म्हणजे तरी पण बघ ना. बरी आहे जागा एकदम पण नाही.
आहे आपण पहिले पण झाडा लावलेली आहेत.
मग इथं वांगी कसली आली?
हे बघा
भेंडी लावलेली आहे हो.
काय बोलतोस? भेंडी बिंडी याच्यावर लावलेली पागल.
नाही रोनक भेंडी ती बघ तिथं.
बाहेर लावू तो ना तो नको.
आता कढीपत्ता लावतो.
अं, यो घे.
पाऊस मस्त थांबलाय आता.
कारला
मग असे जाम पाऊस पडत होता सकाळी सकाळी. तर आता दुपार झाली, पावसाने जरा शांती घेतली, तर आपण कामाला सुरुवात केली.
तू बघ देखील लावायचा.
वलकुंद्या पण आहेत ना, त्या कुठे टाकायच्या?
लावा ना ते इथून.
एक साईडला घे.
खाऊ ना
हां हां हे बघा इथं आम्ही कारलीचा ताना
झाला पाहिजे फक्त ह्यो.
होईल होईल.
होईल ना मग, होईल. तो आतमध्ये घे फक्त बस.
नको येऊ दे तू. तू येऊ नको बाय, आम्हीच बाहेर आता.
हा हे बघा कारलीचा ताना इथून आपण हे करणार आहे. जरा असं म्हणजे झोपून नको ठेवू वरती, असं तरता ठेव. हा तसा तिकडून पण सपोर्ट दे मातीचा. माती घे ना, माती घे त्या साईडची. हा आता तो मोठा आहे ना.
बस
हा बस, असं उभा राहायला पाहिजे बस. ते कशी वेल जाईल ना याच्यावर.
वेल्डिंगला बरोबर सोडतात.
पेरू काढून दे ना आम्हाला.
रोनक रोनक यांना काय करायचं आता?
हे का ते
हिने कढीपत्ता आणलाय बघा.
आ, काय आपण खुरला होता.
कढीपत्ता कुठे लावतोय का ताई? तो मोठा होईल झाड, तो इथं नको, त्या त्या झाडाच्या बाजूला घे, साईडला घे, साईडला घे तिथे.
कढीपत्ता बाहेर लाव.
हे बघा आपलं ताना येत नाही, असं खाली पडलं ना आहेत म्हणजे त्यांना जीव आहे.
टाकला.
हे बघा जीव आहे पण त्याचं खाली पडलाय.
पाऊस जोरान आला ना.
भरपूर जोरान पाऊस येत होता, दोन दिवस पावसाने जोर घेतलेला, त्याच्यामुळं असं
रोनक
तू कुठे लावतो?
झालं.
रोनक त्यांना टेकवू द्या दे.
राहू दे, येतील येतील,
हा का
थांबव, हातात देतो.
अय होतील. हे बघ ताई
आता देतस
मग
होतील. इकडं बघा हा गाईज, इथं बघा.
यांना पण देऊया.
यो कुठला आहे?
यो माहिती ना एक ना पायदिशी सगळं ताना आहे.
आता बघा हा पण आपला वरतीच आहे ताना, सगळं ताना आहेत बघा
हे बघ, हे बघ, इथं पण आहे, इथं पण आहे. देऊया आई.
इकडं आहेत.
यो काढू पत्ता पकड.
पावसाच्या ह्याच्यानं दिसून नव्हतं आलं, पण ताना आपलं सगळं आहे ते बघा. इकडं आहे ताना नाही, रोप आहे ते. हे बघा सपोर्ट दिलेला आहेत ना. हे खाली पडलेलं म्हणून समजून नाही आलं आपल्याला. चला परत आपलं आशा आपल्या आशा या झालेले जागलेले आहेत नाही, खाली पडलेले
खाली पडल्या ग, खाली पडल्या.
रोपं आहेत ती सगळी.
बस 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 बस.
हे काय सगळी रोपं आहे ती बघा.
फुली बघ. हा बघ, हा पण आहे, ते पण आहे, पण
त्याला थोडीशी अशी भरते ना बाजू बाजूशी.
भरच देते पण.
हा सरळ उभं कर, होईल तो बरोबर.
अगं पाऊस आला का ते
आणि फावडा पण आतमध्ये आहे ना तिचा.
जोरान.
नेत्याला सांग नंतर माती घ्यायला साईड साईडशी, मग होईल तो. हे बघ, यो पण इथं झाड आहे, यो पण आहे, याला नको करू काहीच.
यो होईल, यो राहू दे.
हे बघा इथं एक, इथं सगळं याचं पाना पण गेली बघ.
हे छोटा. हम्म, हम्म.
हे बघ.
यो मस्त आहे. याला टेकू देऊन ठेवू का?
हा टेकू दे ना, ते खाली पडल्या ना त्याला टेकू दे. हे बघा गाईज, हे बघा असं म्हणजे जीव पकडलाय पण असं पानं जे आहेत ना ते असं खाली पडल्यान सगळं. मग त्यांना परत सपोर्ट देऊ आपण.
माय गॉड.
चिखल लागला.
हाय जीव हाय. हे काय
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा
पाऊस असा जोरान होता, ते पावसाने सगळा कोण ठेवला.
सगळी नासाडी झाली, पण होईल
होईल पण त्यांना.
होईल. आपण मातीचा भर देऊ आणि जेवढा होईल तेवढा. आता नवीन पण आपण झाडं आणले आणि दुसरी ती पण लावली. अजून जरासं रोप लावायचं आहे ते लावू.
मच्छर जाम आहे इथं.
मच्छर ओला आहे ना इथं जागा, म्हणून मच्छर आहे. तो बघ तिकडं पण पडलाय बघ, त्याला पण कर. याला सपोर्ट देतोय आता जरासं काठीचा सपोर्ट देऊ.
रोनकला बरोबर देता येतो.
हे बघ रोनकलाच बोलवू ना मग. यो इथं पडला एक,
मग त्याने कशी झाड उभी
बरोबर ना उभी केली त्याने.
रोनक ये इकडे, यांना पण उभे करे झोपल्या.
काट्याच नाही भेटत तिथे.
त्याला माहित आहे बरोबर, तो मस्त काटे आणतोय आणि सपोर्ट देतोय.
याला लाव. या कोणी किती मोठे मोठे काटे आहेत बघ.
दे सगळ्यांना सपोर्ट, होतील ते. हे बघ इथं बघ किती पडले आणि ते बघ, हे बघ हे रोप बघ
आता पांढरे बरं उठतील ते.
सगळं. हा उठतील आता, दोन दिवस पाऊस जर पडला ना ना बरोबर होईल.
यो कोणी तोडला?
हे बघा मच्छर चावतान गाईज इथं.
काय नाही अजून तोडायला.
हे बघा दिदू काय झाला?
आता भेटतील का?
ए दिदू काय आला?
मच्छर चावतो तिथं. आता तिथून नाही गेली तिथं कापाला.
दिदू जा बाहेर.
कोणी सुरीन कापली तो?
माझा
बाजा नाही, फुलाचा दार आहे.
मी चाललो.
कुठला झाड लावलेला?
जास्वंद होता, गुलाबी जास्वंद.
हे बघ ही पण जास्वंदीच आहे.
पण जगल असं खोटं जगल तो.
लावतो.
कुठे होता यो?
तो बघ, तो कापले तो इटांच्या मध्ये.
हा, यो कापले बोलतो.
हा तसा तुटला नसता तो, कोणीतरी कापलाय त्याला कोणतरी.
नाही कापले बघ.
बघ
आता कोण आला पण नाही तो. आपण आता झालं
बघा गाईज इकडं बघा, डायरेक्ट असं कोणतरी कापून गेलाय बघा.
कधी कोणतरी जाण जाण बुचके कुच करतो.
हा जाणून बुजून काम केलेलं आहे कोणतरी, डायरेक्ट कापलेला समजतं बघा ना इथलं.
अरे या ही बघ चवली. हे रुपा, ही चवली आहे ग.
म्हणजे कोणतरी आला आणि कापून गेला.
तशीच कापला पाहिजे.
हा रोनक, ही चवली आहे,
कुठं माहिती ते.
इथं पण आम्ही फुलझाडं लावलेले आहेत, मोगरा आहे, जास्वंद आहे.
हा काय ना
कसं आमचा एवढा मोठा झाड झालेला गाईज बघा ना, त्याने एवढा मोठा झाड तोडलाय आमचा.
काय बांधायला लागेल चला.
पावसाचं समजू शकतो, पाऊस अचानक पडल्यावर समजा होते नासाडी, पण ही माणसाने केलेली नासाडी आहे बघा. हे दी सपोर्ट. चल आता याला काय करशील, याला काय करता येणार नाही.
नाही त्याला कोसत
त्याला खोचतो जाम खोचतो.
खोचला तर येईल.
कोशील तो होईल येईल.
आला ते
कसला झाडे भारी बघ, कोणी कापावा सांग.
चला बघू याला पण आपण खोचून बघू. किती मस्त मोठा झालेला, वाईट वाटतं असा बघून.
ही दोन कापली, एक न्याला रोनक, दोन पांढरे एक नेली.
दोन पांढरे आहेत त्याला.
एक फांदी नेली ना, स्वतःची लावा ना, आमची का घेऊन जाता? राणू खोच चल याला, आला तर आला, तसा होईल तिथं आई. तो आलो आलो होईल. आई हसते आमची. मग काय स्वतःची मेहनत वापरत नाही काय, आमची आम्ही केलेली मेहनत सगळी पाण्यात घालवता. ए यो कसला रोप आहे आई? यो ही वेल कुठली आहे कारल्याची?
डांगर
यो कुठला आहे बघ ना, समजत नाही रोपा.
हो तरी
आपण लावली पण आता कसली.
यो ना यो पाय खाली यो डांगर होतो तो.
हा हा डांगर आहे काय माहिती, बघ ताई कुठला आहे यो.
म्हणा.
कारल्याचं वाटतंय म्हणा.
नाही नाही, कारल्याचा तसा असतं पाना.
कारला कुठं?
हे बघ असे असतात नक्षीदार.
रोनक ते वरकून कोसत इकडे.
मला पण तसाच वाटतंय हो.
हा हा नाही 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 डांगर आहे असं वाटतं, काय माहिती.
तसंच काहीतरी आहे. राहू दे राहू दे राहू दे, त्याला नको काय करू.
हम्म राहू दे, येईल तो. चल पेरू काढ आता. चला गाईज आता पेरू काढूया.
खाली जाय पेरूच्या नादात सगळं खाली तोडशील.
ए खाली बघा, खाली बघा, जा ना रौनक, हात पोचल तुझा. हे काढू.
पोचाला पोच
तिकडचा घे, तो पिकलाय बघ.
खालाय तो.
कच्चा आहे तो, खाल्याला एक बाजूचा आहे तो.
खालाय.
हा एक काढ ना, तो गोडच लागतोय.
एक काढ रोनक, एक काढ.
काय कच्ची फस्त काढतो
आपण सगळं नाही काढू, पण एक तरी काढ.
रोनक तो पण कच्चा आहे तिथना.
का दोन्ही पण काय कच्चे तर खायचं ते करा ठेवतोस लोकांना पोपटांना घाल ठेवतोस
तो खालेला आहे तो फेकून दे काढून.
त्या बघ त्या बघ, तिथं तेवढी मोठी मोठी बिलं आहेत
तो खाल्लं पण का
हे बघ पोपट येताना गाईज, दाखव ना इकडे बघू, दाखव आई, दाखव
उंदरांची. ती कला जागा ठेवतील मला.
या बघ जरासं खाली आपण कापून
कारू का
इकडे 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 इकडे.
नको आई.
गाईज हे बघ आमचे याच्या शेतान पोपट येतान, पोपट
ते राहून ते पिकतील थोडे.
पोपटाने घाले राहून
दोन आहेत.
पोपटाने घालाय. होऊन दे एवढे वरती सरळ. चला पोपट हे बघा, एक आपण अजून असं काढलं, जाम गोड लागतं नाही पेरू.
हे बघ, हे बघ इथं आहे. हे बघ इथं मला तिथून दिसला इथं.
चला अजून काढायचं आहेत, अजून दिसल्या ना त्यांना,
एक पण दिसत नाही.
दिसताना मग तू बघ जरा वरती नजर लावून.
ऊनच याच्यानं समजत नाही तो.
दे टाकू का थोडासा?
हम्म त्याच येईल ताई आता, थोडा एवढे दिवस पाऊस पडतो नंतर नाही पडणार.
हा.
लावायला का आणू?
हे बघा कच्चा आहे का, कच्चा आहे, कच्चा कच्चा आहे गाईस. पेरू भरपूर आले पण कच्चे आहेत, कच्चं नाही काढत. लाल पेरू बघ जा,
नाही लाल पेरू नाही आता.
नाही
रोनक
बारीक आहेत त्यांना.
तो कुठं लावू?
रोनक त्यांना काय करायचं बघ, मला ना काय करायचं.
त्यांना दे ना सपोर्ट रोनक जरासा. ए यो कसलं झाड आहेत मग? हे दोन ए बाई एक
चवली चवली.
चवली आहे ती.
चवली गाईज इकडे बघा, चवलीची रोपं आहे ती.
काय नाही या ना का
ए यांना पण जराशी भर देऊया मातीची ताई.
ती तुटला
कसं वरती झालं बघा चवली.
भर देऊ का त्यांना?
आणि याला हा भर दे जरासा मातीचा. हा
या सफेद खाल्ल्या ना आता
तो फेकून दे.
देऊन तर बघ.
हे बघा हा ही घे ना गाठी, हे बघ हे बघ, हे पण उभं कर जरासं.
तुटल्या तानो
हे बघा कसं पडलं.
नाही राहणार मुलांशी उपटल्यान दे.
नाही उपटलं. अरे बाबा जीव आहे त्यांना, जरासं मातीने कर. झोरपले ना ते फक्त.
काय लाव ना
तुम्ही आता खेचलाच म्हणून एवढं वरती नको खेचू, माती टाक. तसा दाबाचा नसतं,
त्याला टाकला तरी येईल तो.
दाबाचा नसतं. हा तसं दे सपोर्ट, बरोबर, व्हेरी गुड.
त्याच्या बुराला का इकडे लाव इथं अशी.
गाईज बघा असा सपोर्ट केलाय आपण, सपोर्ट दिलाय. आता माती जरासं भर देऊ, नित्या येईल भर द्यायला.
रोनकची पार कुठे आहे?
इथे
हे आंब्यांचं रोप आहे, सगळं लाईनीन आलंय बघा, किती भारी आले लाईनी.
काय इथे काय लावायचे?
इकडे बघा
बाबा मी तो तिथं ठेवला, तीच माती उचलली आणि
ताई, ताई
कुठं?
हा
तो आंब्याला कधी कलम करणार आहे?
तो लगेच ना
पावसाला कपल्यानंतर
आमचा प्लॅन आहे, आम्ही स्वतः कलम करणार आहोत.
तिथं जरा सांग तसं कर. हा
अगं बी तर टाकण्यापेक्षा ना मग पाऊस झाल्यावर परत वाहून जातं, त्यापेक्षा आपण आयडिया करू, आपल्या घरीच हे करू. बरण्यांच्या हे बहिणी काय आणलं?
थोडासा टाकतो टाक.
वलकुंद्या,
एवढ्या
रोनक रोनक थोडस कम तिथं मी टाकतो कुठे.
वलकुंद्या आम्ही खाल्या उकडून दोन तीन वेळा.
खाऊन कटाळा झाला.
गेली पार.
आता खाऊन कंटाळा आता लावायच्या.
अरे खाल्ल्यास तर मला किती आवडलेलं ते.
भारी झालेलं ना, मस्त झालेलं.
काढू ना असं कोण लावू
कोण तसं
आ आई मग काय नाही, काय करायचं माहितीये की एवढं नाही लावत,
ओ जगल तरी का?
का
एवढा मग एवढं लावता ना काय लाव
इथलं कापायचं आणि हे लावायचं असतान, अख्खं नाही लावत.
हे का तुरी आहे का?
घे सुरी नका ये उकडू आपण.
तुरी आणू का वहिनी?
जाय
गाई तिकडे बघा या वलकुंद्या आहेत ना, यांना नाही अख्ख्या अशा नाही लावल्या तरी, म्हणजे काय अशा लावायला पाहिजे असं काय नाही.
चालू झालं. तंबाखू
इथला भाग कापून इकडचा जे कोंब आहेत ना ते कापून लावायचा.
अर्धा कापाचा अर्धा
हा अर्धा अर्धा कापून लावू शकतो.
रोनक थांब.
आपण घ्या
टक
तो ह्यो कसला टाकलाय
ये
भाजा
भाजा,
भाजा
मला सगळं तंबाखू टाकलाय.
तंबाखू
तंबाखू हा
तंबाखू,
इथे करू का मधीन?
तंबाखू टाकला तर उंदरा यायची पण नाही.
मधीन करू?
हा तंबाखू लावायला पाहिजे.
हा तंबाखू नाही
बस एवढाच लावू.
काय नाही, भाज्याचा बी टाकलाय गाईज.
मग राहून देतो नंतर राहून दे.
बस एवढं लावू दे.
कशी पावडर आहे बघा, याच्यात बी आहे, येईल तो.
थोडस माट्याचं उरून ना म्हणायचं
काय ग भुसा आहे का बिया आहेत का त्याच्यात?
बिया आहेत, काल्या बिया असतात,
आहे बी इकडं बघ.
साधा मुलं असा असा असा
हा इकडे बघा गाईज, एवढा अजून आमच्या जवळ बी आहे.
काल्या बिया असतात ते.
हे बघा काला काला दिसतोय ना, याच्यात याच्यात काला काला दिसतोय बी आहे.
कल्पना नाही दिले.
आणि आम्ही आता थोडा थोडा टाकतो.
दे का नाव नको.
हा
आल्यावर कल्पनाला पण देऊ ना आपण भाज्या.
हा द्या द्या, सगळ्यांना द्या.
आल्यावर
तुम्हीच नका खाऊ फक्त.
आपण भाजी लावली सगळ्यांना भेटणार आहे.
खरं बरोबर बोलला ह्यो.
ज्याला पाहिजे त्यांनी या आणि घेऊन जा ना.
तुला
चल आई चल,
अरे वरती चाललं
नाही तो ओळखून टांगत चालेल हाताने.
चला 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 बाहेर चला. हे बघ, ही वलकुंड्या घ्यायला चालली, वलकून घेऊन चालली बाहेर. बाहेर लावू आता. हे सगळं मुलगी आता वहिनी आली, राहू दे आता कोण आतमध्ये येणार नाही परत. आता जाऊ आपण बाहेर, लावू सगळं. हा साफ करायला पाहिजे.
येताना तरी बरं.
ही
नाही ते येतानाच ते पावसाची झाड आहेत ती.
पावसाची झाडं आहेत ती. तो बघ भाजा किती मोठा झालाय तिथं. मस्त.
पण तो वाती झाला वजला.
इथं आम्ही कढीपत्ता लावतोय.
ना होल तो.
होय, त्याला मातीची भर पण द्यायला पाहिजे ग, तेव्हा होतंय ते.
माती ना थोडी शेणखत टाकला ना.
हम्म.
हा तो वहीन कौसा आणावं नाही.
हम्म. वहिनीचा झाला.
कढीपत्ता.
पण ठेव त्याला.
राहून दे आता.
राहून दे काय पाऊस आला का ते मग ते होता ना उभरं.
हा
हम्म.
मग पावसाने.
नाही, पण या झाडांना जरा जीव असतं ग ताई. ते ताण आहेत ना, ते नाही करत.
ते कोण राहते.